या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय आज लेखा आणि कोषागार विभाग भरतीची तयारी कशी करायची. बघा, फॉर्म निघालेले आहेत जवळपास म्हणजे कोकणासहित साडेतीनशे प्लस जागा तुमच्यासाठी आहेत. कुणासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जे पदवीधर आहेत, ज्यांची पदवी झालेली आहे प्लस टायपिंग झालेलं आहे. मग टायपिंग तुम्ही मला मराठी लागतं की इंग्रजी? मराठी थर्टी चालेल किंवा इंग्रजी फोर्टी चालेल, दोन्हीपैकी एक टायपिंग आणि पदवी पाहिजे. आणि याच्यामध्येही सूट आहे, जे अनाथ आहेत आणि माजी सैनिक आहेत यांना सध्या सूट आहे, नंतर दोन वर्षात सुद्धा चालेल. बघा, अभ्यासक्रम या ठिकाणी आपल्याला बघायचा आहे. त्यानंतर स्टडी प्लॅन कसा करायचा, पुस्तकं कोणती वाचायची. बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला हे वारंवार प्रश्न होते, कमेंट्स होते, मेसेज होते आणि त्या अनुषंगाने म्हटलं एक व्हिडिओ बनवून टाकूया. आपण यासाठी एक स्वतंत्र बॅच सुद्धा आणलेली आहे. कशी तयारी करायची ते सगळं मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की आगामी काळामध्ये पुढच्या दोन तीन चार महिन्यामध्ये या सगळ्या विभागांच्या परीक्षा होणार आहे. तुम्हाला माहिती आहे, जागा निघाल्या, पुणे विभागाच्या जागा निघाले निघाले फॉर्म भरून टाका. नागपूर, नाशिक, अमरावती, बघा या प्रत्येक विभागामध्ये जागा निघालेल्या आहेत. आणि वेबसाईट जी आहे महाकोश एवढंच सर्च करायचं, काय Mahakosh dot G O V dot in एवढं सर्च केलं, त्याच्यामध्ये करिअर्समध्ये गेलात की सगळ्या जाहिराती, फॉर्म भरण्याच्या लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो. आपलं युट्यूब चॅनल आहे रोहिदास चोंदे पाटील, तिथे तुम्हाला व्हिडिओज भेटतील लेखा आणि कोशागारवरचे, तिथे जाऊनही तुम्ही त्या लिंकवरून फॉर्म भरू शकता. अमरावती, छत्रपती संभाजीनगर, ओके, आणि त्याच्यानंतर आता कोकणातल्या सुद्धा जागा निघतायत. ओके, या सगळ्या जागा आहेत. आता याच्यातला पहिला मुद्दा येतो की अभ्यासक्रम कसा असेल, परीक्षा कोण घेईल, मुद्दा तोही आहे ना, परीक्षा कोण घेईल, पेपर कसा होईल. त्याच्यामध्ये आता जे त्यांनी नवीन सिस्टम आलेली आहे, पार्ट ए पार्ट बी, टायमिंगचं टाइम बाउंड ते असणार का इथे, ते एक महत्वाचं आहे. पुस्तकं कोणती वापरायची, कारण आपण बीएमसीला बघितलं, आता मुख्य सेविकेसाठी तो नवीन थोडासा पॅटर्न बदललेला आहे, T C S I B P S ने, तो इथे लागू होणार का? बुक लिस्ट सगळ्यात महत्वाचे, पुस्तक कोणती वाचायची, कारण की आता हे नवीन विद्यार्थी बरेच पुस्तकं मार्केटमध्ये जायचं, काही घेऊन यायचं, कचरा मटेरियल नको, आपल्याला प्रॉपर पाहिजे, ते आपलं करायचंय. पुढे अभ्यास नियोजन कसं असलं पाहिजे, प्लॅन कसा असला पाहिजे, बघा नियोजन कसं असावं, प्लॅन कसं असावं, त्यावर सुद्धा मी बोलणार आहे. सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये परफेक्ट आपण करणार आहोत. पहिला मुद्दा रिव्हिजन करतो, यावर ऑलरेडी आधीच्या लेक्चरमध्ये मी बोललेलो आहे. सिलेबस काय असणार आहे तो आपण पुढे बघणार आहे, पण इथे मराठी हा एक विषय असणार आहे जो उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा असणार आहे. हा दर्जा लक्षात घ्या, म्हणजे बारावीच्या लेवलचं मराठी आणि इंग्रजी असणार आहे, बारावी लेवलचं, आणि जीके आणि बुद्धिमत्ता चाचणी पदवी लेवलचं असणार आहे. पंचवीस पंचवीस प्रश्न, दोन दोन गुण, पन्नास पन्नास, हे म्हणजे दोन दोन एका एक प्रश्नाला पन्नास गुण, असे दोनशे गुणांचा हा पेपर असणार आहे. शंभर प्रश्नांचा पेपर असणार आहे, एकशे वीस मिनिटं या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. ओके, तर तेवढं लक्षात घ्या, आपण पुढे जातोय.
आता आपल्याला हा अभ्यासक्रम नीट समजून घ्यायचा आहे. मी तो तो विषय, त्याचा अभ्यासक्रम आणि त्यामध्ये त्यासाठी वापरायचं पुस्तक एवढं सांगणार आहे. नोट डाऊन करून घ्या, हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, आपल्या मित्रमैत्रिणींना पोहोचवा. पहिला मुद्दा मराठी. बघा, मराठीमध्ये पंचवीस प्रश्न, पन्नास गुण. आणि जर तुम्हाला टाइम ची जर ती त्यांनी क्लिप बसवली त्याच्यामध्ये तर तुम्हाला हे कदाचित एकशे वीस मधले तुम्हाला तीस मिनिटामध्ये पंचवीस प्रश्न सोडवावे लागतील. तसं असू शकतं, या तीस मिनिटात हे सोडवा, त्या तीस मिनिटात ते सोडवा, असंही येऊ शकतं. इथे काय सर्वसामान्य शब्दसंग्रह म्हणजे सगळं व्होकॅब, हे जे इंग्रजीमध्ये आहे ना व्होकॅबलरी, म्हणजे याच्यामध्ये सगळेच येतं. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल शब्द, अलंकारिक शब्द, सगळे शब्द जेवढे तेवढे, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, त्याच्यानंतर मग ते इतर तुमचे वेगवेगळ्या भाषेतून आलेले शब्द, संस्कृत, कानडी, ते सगळे शब्द याच्यात येतात. सिद्ध साधित ते सुद्धा शब्द याच्यात येतात. पुढे वाक्यरचना हे फार महत्वाचं आहे. हा प्रकार आहे ना विचारला होता आपण, त्याच्यावर मी प्रश्नपत्रिका घेतोय, पीवाय क्यू आणि काही एमसीक्यू. तुम्हाला एखादं वाक्य दिलं असतो, मी पळत चालले होते आणि धपकन पडलो. आता ती पळत चालली होती मुलगी आणि पडलो कसं काय, ते जे पडलोय ना ते चुकलं, मग ती वाक्यरचना मराठीमध्ये. व्याकरण आहे ते, व्याकरणामध्ये सगळं अख्खं तुमचं मराठीचं पुस्तक, नामाचे म्हणजे शब्दाच्या जाती, त्याच्यानंतर पुढे प्रयोग, समास, सगळं सगळं व्याकरणामध्ये येत आहे. फार म्हणजे वृत्तापर्यंत येते, अलंकारापर्यंत येत आहे. पुढे म्हणी आहे, वाक्प्रचार आहे, हा एक स्वतंत्र मुद्दा या ठिकाणी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं उतार्यावरचे प्रश्न सुद्धा असणार आहे. आणि या सगळ्यांची तयारी मी तुमची लेखा आणि कोशागारच्या बॅचमध्ये करून घेतोय. बेसिकचे लेक्चर तुम्हाला ऑलरेडी अपलोड केले आहे, त्याच्यावरचे सराव पेपर मी तुमचे पुढे लाईव्ह घेत राहणार आहे. पुढे मी जातोय इंग्रजीचा कॉमन व्होकॅबलरीचा पार्ट आहे, ज्यामध्ये सिनॉनिम्स, अँटोनिम्स, वन वर्ड हे सगळं येणार. ओके, हे सगळं येणार. त्याच्यानंतर सेंटेन्स स्ट्रक्चर आपण बघितलंय, वारंवार हा प्रश्न फार महत्वाचा आहे. ग्रामर याच्यात सगळंच येतं, पार्ट ऑफ स्पीच पासून ते डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच असेल, ऍक्टिव्ह पॅसिव्ह व्हॉइस असेल, डिग्री असेल, टेन्स वगैरे सगळं सगळं. Uses of idioms, use of idioms and phrases म्हणतोय आपण, आणि त्यांचे मिनिंग्स म्हटलेलं आहे, कॉम्प्रिहेन्शन ऑफ पॅसेजेस म्हटलेलं आहे. इथे सुद्धा उतारा येऊ शकतो तुम्हाला. याच्यात आणखी एक मुद्दा, या दोन्हीमध्ये जे इथे तुम्हाला कदाचित दिसणार नाही, पण हे T C S I B P S pattern ही परीक्षा होणार आहे. इथे आणखी एक मुद्दा जो आहे ना तो पॅराजम्बलिंगचा तुम्हाला असू शकतो. पॅराजम्बलिंग त्याचा उच्चार नसतो हा सिलेबसमध्ये, किंवा सेंटेन्स सिक्वेन्स जे म्हणतोय आपण, मागे पुढे दिले आहेत वाक्य, त्याचा क्रम लावा. मराठीचाही आणि इंग्रजीमध्ये सुद्धा असू शकतो. ती एक तयारी तुम्हाला करायची आहे. तुम्हाला आहे ना सगळ्यात सोपं सांगू का आता, हा याचे पुस्तक पुस्तकं तुम्ही इथे मोरावळांबे वापरा, मराठीमध्ये एकच वापरा, एकच. ज्याच्याकडे पैसे जास्त आले त्यांनी दोन पुस्तक घेऊ शकतात, पण दोन घेऊन वेळ वाया घालवू नका. मोरावळंबे हे नसेल बाळासाहेब शिंदे, बस दोन्हीपैकी एक पुस्तक असेल, बेस्ट आहे, राजा आहे तुम्ही. तिसरं वापरायचं, दोन्हीपैकी एकच.
ज्यांच्याकडे एक नाही तो त्यांनी एक घ्या, ज्यांच्याकडे एक आहे पाठ करून झाले दुसरं घ्या, काही गरज नाही. तुम्ही कोणतंही पुस्तक घेतलं शब्दाच्या जाती तेवढेच आहे, अलंकाराचे प्रकार तेवढेच आहे, त्याच्यामुळे इथे काही विषय नाही. आणि सगळ्यात कमी सगळ्यात कमी मेहनतीमध्ये सगळ्यात जास्त गुण भेटतात मराठीमध्ये. सगळ्यात महत्वाचं पन्नास पैकी पन्नास भेटू शकतात, भेटतात. तुम्हाला पन्नास पैकी शेहेचाळीसचं तरी टार्गेट ठेवावं लागेल तर सिलेक्शन आहे. पुढे इंग्लिशमध्ये काय, इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगतो एक जाधवर सरांचं पुस्तक आहे, सचिन जाधवर सरांचं, किंवा तुम्ही एम जे शेख सरांचं पुस्तकही वापरू शकता, किंवा म्हणतो एकच वापरायचं एकच, किंवा बाळासाहेब शिंदे, किंवा तुम्ही तुम्हाला वाटत असेल माझं बरं आहे आणखी तर तुम्ही रेन अँड मार्टिन वापरू शकता, किंवा तुम्हाला लयच भारी वाटतंय पाले अँड सुरी. पाच पुस्तक सांगितलं, पाच मधलं कोणतं एकच, जे एकदम कमकुवत आहे ते इकडून इकडून जा, इकडून जेवढे पुढे पुढे जाल रेन अँड मार्टिन पा पाले अँड सुरी पाच पुस्तकं आहे, थोडी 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 लेवल वाढत जाते. तुम्ही याच्यामध्ये व्होकॅबचे वेगळे बुक्स बुक सुद्धा घेऊ शकता. तुम्हाला वाटलं मार्केटमध्ये एखादा आहे व्होकॅब आणि मी त्याच्यावरती लेक्चर घेतोय ते सगळे तर तुम्हाला बघायचे ते मी तुम्हाला नोट्स देतोय. मी तुम्हाला इंग्लिशच्या आणि मराठीच्या नोट्स देणार आहे. तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपला नोट्स भेटतील. तुम्हाला व्हॉट्सअपला त्या ठिकाणी नंबर एक देतोय, हा नंबर शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्हाला बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल, काही अडचण आली तुम्ही या नंबरला मेसेज करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करू शकता. ऍडमिशन घेतल्यानंतर तुमचं जे पेमेंटचं रिसिप्ट आहे ते इथे पाठवून द्या, तुम्हाला नोट्स भेटतील. परीक्षेचं नाव टाकावं लागेल. ओके, आता हे झालं. आता सामान्य ज्ञान हे आभाड आहे. बघा तुम्हाला मी काय सांगितलं, इंग्रजी आणि मराठी कमी वेळेमध्ये खूप जास्त स्कोअर भेटतो. अरे शंभर प्रश्न गुण आहे, शंभर गुण आहे, सिलेबस कमी आहे. इकडे बघा तुम्ही पन्नास गुणांसाठी तुम्हाला किती अभ्यास आहे, पन्नास गुणांसाठी आता आपलं चाललंय पंचवीस प्रश्न जीकेचे तुम्हाला असणार आहे. किती काय काय बघा, पापट पसारा पण करावा लागेल, ऑप्शनला ठेवून जमणार नाही. बरं तुम्ही म्हणाल सर फक्त ठोकळा वाचला चालेल का? अजिबात नाही, फक्त ठोकळा वाचून तुमचा रिझल्ट येणार नाही, अजिबात नाही. जे खरं आहे ते सांगतोय. किंवा तुम्ही गेले लेखा आणि कोषागारवरती संपूर्ण मार्गदर्शक बाजारात गेले, आता ते मुखपृष्ठ बदलतील, झालंय सुरू धंदा. फक्त वरती पाहिलं संपूर्ण मार्गदर्शक कनिष्ठ लेखापाल, तसं एक ठोकळा घेऊन आले वाटोळ्यात. खरं ते बोलतोय या, तुम्हाला प्रत्येक विषयाचं एक स्वतंत्र पुस्तक वाचायचं आहे, वाचायचंच आहे जर पोस्ट काढायची असेल तर. मग तुम्ही म्हणाल चला भारतीय राज्यघटनेमध्ये काय वाचायचं, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काय वाचायचं, कार्यकारी मंडळामध्ये काय, न्यायमंडळामध्ये, विधिमंडळामध्ये काय वाचायचं. बरं किती प्रश्न, पंचवीस पैकी ना दोन तीन दोन तीन प्रश्न या प्रत्येक विषयाला असणार आहे, दोन तीन दोन तीन, जास्त नाही कमी नाही. बघा घटना कशी तयार झाली, घटनेच्या प्रस्तावनेमागची भूमिका, तत्व. बघा प्रस्तावना, प्रस्तावना तुम्हाला करायची, घटना समिती तुम्हाला माहित असली पाहिजे, घटनेची महत्वाची कलमं माहित असावी, ठळक वैशिष्ट्य माहित असावी, केंद्र राज्याचे संबंध यांचे कलमं माहित असावी, निधर्मी राज्य म्हणजे काय, धर्मनिरपेक्ष राज्य म्हणजे काय, मूलभूत हक्क, कर्तव्य, प्रत्येकावर मी लेक्चर घेतलेलं आहे. ज्यांना हे सगळं करायचंय का त्यांनी abhyas katta ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं, कोर्सेसमध्ये जायचं, त्या ठिकाणी लेखा आणि कोषागार विभागाची बॅच आहे कनिष्ठ लेखापालची, ती जॉईन करायची आणि लगेच लेक्चर बघायला सुरुवात करायची. राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे, शिक्षण, युनिफॉर्म सिव्हिल कोड हे महत्वाचं आहे, समान नागरिक कायदा, स्वतंत्र न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री, मंत्रिमंडळ, कर्तव्य, अधिकार, कार्य या सगळ्यांचं.
आता नवीन आपल्याला माहिती निवडणुका झाले, महत्वाचं आहे. राज्य विधिमंडळ, त्यामध्ये विधानसभा, विधान परिषद, त्यांचे सदस्य, अधिकार, कार्य, विविध समित्या, हे सगळं सगळं मी तुम्हाला शिकवणार आहे. त्या सगळ्याच्या नोट्स मी तुम्हाला देणार आहे. तुमचं परिपूर्णच होणार आहे या ठिकाणी. पुढे मी जातोय बघा, इतिहास हा आवडीचा विषय तुमचा असला पाहिजे, माझा तर आवडीचा आहे. वरचा तर माझा एम एचा विषय, बी एम एचा. इतिहासामध्ये बघा सामाजिक आर्थिक जागृती हा महत्वाचे व्यक्ती आहे, म्हणजे ज्या काही वेगवेगळ्या ऐतिहासिक व्यक्ती, समाजसुधारक, वर्तमानपत्रे, शिक्षण, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, राष्ट्रीय चळवळी, हे सगळं. पुढे महाराष्ट्र आणि भारताचा भूगोल. बघा याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं प्राकृतिक भूगोल. प्राकृतिक म्हणजे काय, हे सगळं खडकं, नद्या, नाले, ते सगळं, पर्वत, पठारे, ते सगळं. मुख्य प्राकृतिक विभाग म्हटलेले विभाग विभाग. पुढे हवामानशास्त्र, पर्जन्यमान, तापमान, पर्जन्यातील विभागवार बदल, नद्या, पर्वत, पठार, भूरूपे, राजकीय विभाग, प्रशासकीय विभाग, त्यामध्ये मग महाराष्ट्राचे येतील, भारताचे येतील, नैसर्गिक संपत्ती, वने, खनिजे, महाराष्ट्र, भारत, मानवी आणि सामाजिक भूगोल, लोकसंख्या, लोकसंख्येचं स्थलांतर, मायग्रेशन, त्याचे उगम, इष्टस्थानावरचे परिणाम, ग्रामीण वस्त्या, तांडे, झोपडपट्ट्या, त्याचे प्रश्न. तुम्हाला मी आधीच काय बोललो, ठोकळ्यावर पोट भरणार नाहीये, ठोकळ्यावर याला व्यवस्थित तुम्हाला पुस्तक कोणतं वाचायचं. पहिलं वरती जे गेलं राज्यघटना, त्या ठिकाणी तुम्ही रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचू शकतात. रंजन कोळंबे सरांचं पुस्तक वाचू शकतात, चांगलं पुस्तक आहे. ओके. दुसरं, तुम्ही इतिहासासाठी तुम्ही जयसिंगराव पवार सरांचं पुस्तक वाचू शकतात किंवा समाधान महाजन, ते जरा जास्त मोठं झालं पण अकरावीचं इतिहासाचं पुस्तक वाचून टाका. आठवी नववी दहावीची, मी तर म्हणतो सगळ्यात महत्वाचं, आधी सगळ्यांना हातपाय जोडून हातापाया पडून सांगतो, क्रमिक पुस्तक वाचा. तुम्हाला जर खरंच या ठिकाणी पोस्ट काढायची असेल ना, क्रमिक पुस्तके वाचा. तुम्हाला क्रमिक काय असतंय, पाचवी पासून ते बारावी पर्यंत, पाचवी ते बारावी, पाचवी ते बारावीचे इतिहास, भूगोल, राज्यघटना, नागरिकशास्त्र, विज्ञान सगळे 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 वाचायचे. सगळं आहे याच्यामध्ये. मी त्याच्यावर लेक्चर घेतलेले आहे. तुम्हाला जर पुस्तक वाचायला वेळ नसेल तर जे आपलं स्टेट बोर्डवरचं फोल्डर आहे ते बघा, पट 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 नोट्स काढा आणि ओके. बघा आता इथे इथे तुम्ही सौदीचं पुस्तक वाचू शकता. भारत महाराष्ट्राचं सौदीचं लहानमधलं पुस्तक जे भेटतं ते वाचा. इतिहासामध्ये भारत महाराष्ट्राचा इतिहासावर अनेक पुस्तकं आहे, तुम्ही एखादं चांगलं पुस्तक घेऊ शकता. तुम्हाला मी सांगितलंय, तुम्ही जयसिंगराव पवार यांचं पुस्तक घेऊ शकता, दोन्ही कव्हर आहे. आणि अकरावीचा इतिहास जुना, मी ते जुन्याची पीडीएफ तुम्हाला याला देऊन टाकेल तुमच्या नोट्समध्ये. पर्यावरण हे महत्वाचं आहे बघा. आता इथे ना मी सांगतो अकरावी आणि बारावीचं पर्यावरणाचं पुस्तक एवढं जरी वाचलं आणि मी जे तुम्हाला लेक्चर घेतलेले आहे तेवढे बघितले तरी काम होतं. आता इथे पर्यावरण विभाग, नैसर्गिक साधन संपत्ती, प्रदूषण, आपत्ती, राज्य राष्ट्र संघटनांचे कार्य, पर्यावरणविषयक विविध व्यक्ती, मी याच्यावर डिटेलमध्ये लेक्चर घेतलेले आहे. आपण जेव्हा वन विभागाचे पेपर होते तेव्हाच मी लेक्चर घेतले, ते तुमच्या फोल्डरमध्ये मी अवेलेबल करून देतो. पुढे सामान्य विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हटल्या भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, प्राणीशास्त्र, वनस्पतीशास्त्र, याच्यामध्ये सगळं येतं. याच्यामध्ये आठवी नववी दहावी, आठवी नववी दहावी या तीन इयत्तांचे पुस्तकं येतात. आणि झालेले पेपर्स जे मी घेतोय, मी विज्ञानाचे काही सराव पेपर तुम्हाला दिले आहे ते सुद्धा याच्यामध्ये येतात. ओके, ते सुद्धा याच्यामध्ये येतात, तिथे लक्ष द्यावं लागेल.
इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे हे सगळं. मी पुढे जातोय. दूरसंवेदन, हवाई आणि ड्रोन छायाचित्रण, भौगोलिक माहिती प्रणाली, त्याचे उपाययोजन, याच्यावर सुद्धा मी लेक्चर टाकले आहेत. मी तुमच्या ऍड करतोय. हा खरं म्हणजे राज्यसेवेला होता. हे राज्यसेवेचा सिलेबस यांनी पार या वर्ग तीनच्या पेपरला घेतला हा सिलेबस. हे दिसतंय तेवढं सोपं नाहीये हे. याचे प्रश्न पोरांना ना हैराण करणार आहे परीक्षेमध्ये गेल्यावर. याच्यावर काम करावं लागणार तुम्हाला. मी त्यावर काम करून घेणार. अर्थव्यवस्था, नियोजन, विषयक विकास आणि हा तुम्ही आम्हाला पर्यावरणाचं कोणतं पुस्तक वाचा, मी म्हणतो क्रमिक पुस्तक वाचा. मी जे लेक्चर घेतले एवढे बघा, वेगळं काही करायची गरज नाहीये. हा पुढचा मुद्दा या ठिकाणी आहे, तुम्ही अर्थव्यवस्था, नियोजन, अर्थशास्त्र इथे सुद्धा नववी, दहावी आणि अकरावीचे क्रमिक पुस्तकं आधी वाचा. आणि कोळंबे सरांचं अर्थशास्त्राचं पुस्तक तुम्हाला भेटलं, तुम्ही थोडं एमपीएससी बघितले असेल, पाहिले असेल तर ते कोळंबे वाचलं बेस्ट आहे. अर्थशास्त्र समग्र समग्र लक्षी वृद्धी आणि विकास, हे बघा, हे अकरावीच्या पुस्तकात ना अकरावी आणि बारावीच्या डिटेल दिलंय, जसा सिलेबस आहे तिथूनच उचललाय हा सिलेबस. डायरेक्ट सांगतो मी तुम्हाला अकरावी बारावीच्या पुस्तकातून. मी त्याच्यावर लेक्चर घेतलेले, प्रत्येक टॉपिकवर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेले, ते सगळे तुमच्या बॅचमध्ये मी ऍड करतो. ओके. आंतरराष्ट्रीय भांडवल, व्यापार ते आहे, भारतीय अर्थव्यवस्था आहे, त्याची आर्थिक आव्हानं, आर्थिक सुधारणा, शेती आणि ग्रामीण विकास, सहकार, मौद्रिक आणि वित्तीय क्षेत्र, सार्वजनिक वित्त आणि वित्तीय संस्था, उद्योग आणि सेवा क्षेत्र, पायाभूत सुविधांचा विकास, आंतरराष्ट्रीय व्यापार आणि भांडवल, महाराष्ट्राची अर्थव्यवस्था. आता याच्यामध्ये आणखी एक मुद्दा, आता आहे ना पुढच्या काही दिवसामध्ये ना बजेट सादर होईल. ओके. अर्थसंकल्प आणि आर्थिक पाहणी अहवाल येईल. या दोन्हीचा आहे ना मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये नोट्स देणार आहे, तुमच्या बॅचमध्ये मी अपलोड करणार आहे आणि त्याच्यावर लेक्चरही घेणार आहे. ते दोन्ही बघा, तुमचं याला सकारात्मक ते होईल. कोळंबे सरांचं पुस्तक वाचायचं आहे, हे पुस्तकं तुम्हाला शॉर्टमध्ये वाचायचे आहे. चालू घडामोडी मी तुम्हाला सगळ्या नोट्स देतोय. दररोजचा न्यूजपेपर तुम्ही वाचत असाल, दर महिन्याचं एखादं मासिक घेत असाल असं अपेक्षित आहे. तुम्ही एखादं मासिक कोणतंही तुम्हाला जे चांगलं वाटेल ते घ्या. पृथ्वी परिक्रमाचं एक एमपीएससी साठीचं मासिक आहे, ते तुम्ही वापरू शकतात. इतर तुमचं लक्षवेध आहे बळीराम हवळे सरांचं, ते वाचू शकतात, कोणतंही वाचू शकतात. चालू घडामोडीचं मासिक तुम्हाला एक एक दर महिन्यात वाचायचं आहे. आपण ज्या नोट्स तुम्हाला दिले आहे ॲपवर, त्या नोट्स प्रत्येक महिन्याचे मी प्रत्येक महिन्याचे नोट्स, त्याच्यावरचं लेक्चर, त्याच्यावरची एक प्रश्नपत्रिका पन्नास पन्नास प्रश्नांची मी ते सगळं घेतोय. ते केलं तरी तुमचे प्रश्न जाणार नाही. माहिती अधिकारावरचं मी तुम्हाला स्पेशल एकतीस जे कलमा आहेत ते एकतीस कलमाची पीडीएफ आणि त्याच्यावरचे सगळे लेक्चर मी तुम्हाला ऍड करणार आहे. बस तेवढं करा, दुसरं काही करू नका. बुद्धिमत्ता चाचणी, सामान्य बुद्धिमापन आणि याच्यामध्ये याच्यात सगळंच गणित आणि बुद्धिमत्ता सगळं करायचंय. तुम्ही म्हणाल इथे पुस्तक कोणतं वापरायचं, मी सांगेल तुम्हाला तुम्ही अभिनव प्रका पब्लिकेशनचं पुस्तक या ठिकाणी वापरू शकतात. फिरोज शेख सरांचं हे नसेल तर तुम्ही ढवळे सरांचे पुस्तक वापरू शकतात, सचिन ढवळे सरांचे. ते नसेल तर तुम्ही फास्ट ट्रॅक वापरू शकतात सतीश जोशी सरांचं. ओके, दोन्ही वापरायचे, बुद्धिमत्ता सुद्धा आणि गणित सुद्धा. एक राम वराडे सरांचं एक पुस्तक आहे, तेही तुम्ही वापरू शकता. ते एक चांगलं आहे, म्हणजे मी त्याच्यावर लेक्चर घेतलेली खूप सारी, ते तुम्हाला भेटलं मार्केटमध्ये तर बेस्ट आहे ते. त्याचा कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी त्या लेक्चर्समध्ये दिलेला आहे. ते तर म्हणजे T C S I B P S साठी बेस्ट पुस्तक आहे. ओके, तर निश्चितपणे हे पुस्तक तुमच्यासाठी बेस्ट आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला तयारी करायची आहे, आम्हाला प्लॅन कसा प्लॅन कसं करायचं हे सगळं तुम्ही सांगितलं आहे, मान्य आहे, करायचं कसं?
बघा, परीक्षा आता वेगवेगळ्या विभागाच्या वेगवेगळ्या तारखा आहेत, वेगवेगळ्या विभागाच्या परीक्षा वेगवेगळ्या तारखेला येईल. पण तुम्ही असं धरायचं की बाबा मला दोन महिने भेटतील परीक्षेला, दोन महिने कमीत कमी, मॅक्झिमम चार महिनेही भेटू शकतात. माझं म्हणणं आहे कमीत कमी तुम्ही दररोज दररोज आठ ते दहा तास अभ्यास केला पाहिजे, तर आणि तरच हे होणार आहे, तर आणि तरच हे पॉसिबल आहे, अन्यथा पोस्ट निघत नाही. जे खरं आहे ते मी सांगतोय. आता याच्यामध्ये लेखा आणि कोषागार विभागाची जी बॅच आहे ती स्पेशल बॅचही मी चालू केली आहे, याच्यातही मी तुम्हाला सगळ्या गोष्टी देणारच आहे. पण तुम्हाला स्वतःलाही अभ्यास करायचा आहे. आता स्वतःला अभ्यास करायचं तुम्हाला जेव्हा आहे तेव्हा तुम्हाला आहे ना डे बाय डे नियोजन करावं लागेल, म्हणजे प्रत्येक दिवसाचं नियोजन तुम्हाला आहे ना सत्र ठरवावं लागेल की चला मला इथे दोन तास अभ्यास करायचा आहे सकाळी, त्याच्यानंतर मला तीन तास अभ्यास करायचा आहे, पुन्हा दोन तास करायचा आहे, पुन्हा तीन तास करायचा आहे, तीन तीन सहा चार दहा. आणि मग त्याच्यात विषय ठरवायचे तुम्हाला, चला मला मराठी दररोज एक तास करायचा आहे, मला इंग्रजी दररोज एक तास करायचं आहे, मला जी के दररोज दोन तास करायचं आहे, मला गणित बुद्धिमत्ता दररोज दोन तास करायचे आणि मला सराव दररोज दोन तास करायचे. सराव त्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे ना वेगवेगळे सगळे टी सी एस I B पीचे तुम्हाला सोडवायचे. असं नाही की मग लेखा आणि कोषागारचेच पेपर पाहिजे असं कोणी सांगितलं नाही. आता बीएमसीचे पेपर झाले, पुढे इतर परीक्षांचे होतील, मागं झाले मी पेपर घेतोय, मी डेली जे टेस्ट घेतोय ना सराव टेस्ट, आता जवळपास पंधरा पंधरा झाले आपल्या मराठी इंग्रजी गणित बुद्धिमत्ता जी के, त्याची एकही टेस्ट चुकवायची नाही. आधीच्या सगळ्या मी पीडीएफ आणि व्हिडिओज तुम्हाला टाकणार आहे, ते सगळे सोडवा, तुम्हाला फायदा होणार आहे. प्लॅन तुम्हाला करायचा सोपा, लवचिक प्लॅन ठेवा सगळ्यात महत्वाचं, पण कागदावर ठेवा. ज्यांना जमत नाही त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, स्वतःचा एक प्लॅन बनवा, व्हॉट्सअपला टाका, सर चेक करा, काही बदल असेल तर सुचवा, मी सुचवेल. ओके, निश्चितपणे, पण तुमच्या वेळेनुसार तुम्हाला करावं लागेल प्लॅन जो आहे तो, आणि प्रामाणिकपणे मेहनत घ्यावी लागेल, वेळ द्यावा लागेल. प्रामाणिकपणे मेहनत घेतली, वेळ दिला तरच हे शक्य आहे, अन्यथा नाही. टाइमपास गिरीला या ठिकाणी धारा नाही. तुम्हाला हे लेक्चर आवडलं असेल नक्की लाईक करा, शेअर करा, हा व्हिडिओ आपल्या विविध मित्रांना मैत्रिणींना पाठवा ज्यांचं टायपिंग झालं आहे आणि पदवी झालेलं आहे, त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे, सुवर्ण संधी आहे. फॉर्म भरणं चालू आहे, फॉर्म भरा आता फेब्रुवारीच्या शेवटच्या तारखेपर्यंत फॉर्म असणारे कोकणाचे आणखी त्याची पुढची तारीख भेटेल. सगळ्या विभागाचे फॉर्म भरायला चालू आहे. थांबूया, धन्यवाद.